जागतिक महिला दिनानिमित्त Rotary Club of Pune Sunrise आणि नगरकर युथ फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यार्थी सहाय्यक समितीच्या मोडक सभागृहात झालेल्या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध सराफ व्यावसायिक फत्तेचंद रांका, विद्यार्थी सहाय्यक समितीचे कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर, नगरकर युथ फाउंडेशनचे प्रसाद नगरकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष विनीत अग्रवाल, संयोजक जीवराज चोले आदी उपस्थित होते. विद्यार्थी सहाय्यक समिती संस्थात्मक सामाजिक कार्य मीना कुर्लेकर, सामाजिक डॉक्टर ई उन जू लिम शिक्षण, ॲडव्होकेट अर्चिता जोशी विधी आणि न्याय, डॉक्टर समिता मुलानी कटारा आरोग्य, शर्वरी गावंडे राजकारण, वृषाली मोरे क्रीडा, अमृता देशपांडे साहित्य, राधिका अत्रे सांस्कृतिक, अश्विनी जाधव केदारी पत्रकारिता, मेघना सपकाळ विशेष सन्मान यांना नारीशक्ती सन्मान प्रदान करण्यात आले.
तुम्हा सर्वांना सक्षमपणे आनंदाने आणि तुमची अस्मिता राखून ठेवणारं जावो अशा सगळ्या महिलांना शुभेच्छा आणि सगळ्या पुरुषांना शुभेच्छा की हे राखून ठेवण्यासाठी सगळ्यांनी मदत करा. <laughs> मला काय वाटतं, म्हणजे जस्ट आता गप्पा मारतोय आपण एक पाच मिनिटं, मला असं वाटतं की <clears throat> जोपर्यंत महिला दिन साजरा करण्याची आवश्यकता आहे तोपर्यंत कुठेतरी अजूनही देशामध्ये किंवा एकंदरीत जगामध्ये खूप खूप प्रमाणात समानता आलेली नाही आहे. त्या समानतेकडे आपण वाटचाल करतोय, पण पुरुष दिन साजरा करण्याची गरज लागते का? कारण उरलेले सगळे दिन पुरुषांचेच असतात. एक दिवस कसं आपण बैलपोळा करतो, त्याला भरपूर त्याला काय करतो आपण, रंगवतो, पुरणाची पोळी वगैरे देतो, आणि उरलेले खूप सगळे दिवस खूप राबत असतो तो बैल.
महिला दिनानिमित्त आज सुंदर कार्यक्रम रोटरी क्लब, त्याचप्रमाणे नगरकर युथ फाउंडेशन आणि विद्यार्थी सहाय्यक समिती यांच्या संयुक्त सगळ्यांच्या यांच्यामुळे जो आज साजरा झाला आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील मग विधी असो, सामाजिक असो, त्याचप्रमाणे इतर कुठलेही डॉक्टर म्हणजे मेडिसिन म्हणजे मेडिकलमधले असो, अनेक चांगल्या महिलांचा आज इथे सत्कार करण्या करण्यात आला आणि त्या सर्व महिलांचं मी आज मनपूर्वक अभिनंदन करतो.
झालं माझं. स्माईल.